नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मिरची चिकन हंडी. तर हे बघा, हे जिरं मी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे घेतले चिकन, त्यानंतर ते जिरं मी भाजून घेतले त्याची पूड, त्यानंतर कांदा, चार मी कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर मिरची, पाव किलो मिरची, त्यानंतर अर्ध लिंबू आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर एवढंच साहित्य लागणार आहे आणि तेल. आता मी तेल इथे तापत ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे आणि तेल तापायला खूप वेळ लागतो. आणि जर ही मातीच्या भांड्यात तुम्ही बनवलं तर चिकन खूप मस्त लागतं. जर तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल तर तुम्ही कढईत पण करू शकता. त्यानंतर हा मी इथे कांदा टाकत आहे. कांद्यात थोडं आता थोडी मिरची टाकत आहे. थोडी म्हणजे मी पाव किलो ह्या मिरचीचंच करायचं आहे, त्यामुळे याच्यात काही मसाले वगैरे ॲड करायचे नाहीत. कांदा आणि मी मिरची आणि कढीपत्ता हे टाकून घेतले. त्यानंतर थोडंसं कांदा आणि मिरची आळण्यासाठी मी थोडं मीठ टाकत आहे. ते बघा, आता कांदा मस्तपैकी आळलेला आहे. हे बघा, त्यानंतर परत जरा पाच मिनटं ठेवायचा. त्यानंतर इथे मी चिकनला हळद टाकलेली आहे आणि आले लसूणची पेस्ट आणि अर्ध लिंबू एवढंच टाकायचं आहे, काही त्याच्या व्यतिरिक्त टाकू नका. त्यानंतर हे बघा, इथे आपला कांदा रेडी झालेला आहे. कांदा मिरची म्हणजे ती मिरची शिज शिजायला पाहिजे आणि ह्याच्यापेक्षा तुम्ही जास्त मिरची टाक टाकू शकता. मी इथे पाव किलो मिरची घेतलेली आहे, ते पण मिक्स मिरची, हिरवी आणि पोपटी कलरची जी मिरची असते ती. हिरवी ही खूप तिखट असते, पोपटी कलरची खूप कमी तिखट असते. त्यानंतर मी जो अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली ती आणि अर्ध लिंबू पिळून टाकलेलं त्यात, ते सगळं मॅरिनेट करून दहा मिनटं ठेवलेलं. आता मी ह्याच्यात चिकन टाकत आहे. आता हे बघा, आता याच्यात मी थोडंसं आता मीठ जे मी थोडं टाकलेलं, त्यानंतर आता परत मी थोडं मीठ टाकते. आणि ह्याच्यात पाणी घालायचं नाही, जास्त तेल आणि जे आपण मॅरिनेट केलं चिकन तेवढंच घालायचं आहे. ह्याच्यात मी अजिबात पाणी टाकलेलं नाही, कारण चिकनला पाणी सुटतं आणि तेल असतं, तेलात पण मस्त चिकन शिजलं जातं. त्याच्यानंतर ही टाकले जिऱ्याची पूड, जी आपण मगाशी केलेली ती पूड. जर तुमच्या रेडीमेड जिरा पूड असेल तरी तुम्ही टाकलात तरी चालतो, पण जे आपण भाजून जे जिरं आपण भाजतो त्याला जी चव असते ती वेगळी असते.
जिरं त्यानंतर धनापूड टाकलेली आहे, एक चमच धनापूड. जिऱ्याची पूड ही जिरं जरा जास्त घ्यायचं आहे, त्यामुळे त्याला त्या चिकनला खूप टेस्ट चांगली येते. तर चिकन आपले हे बघा इथे रेडी झालं. त्यानंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर जरा जास्तच टाका आणि हे नक्की करून बघा आणि आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे चिकन आवडलं की नाही. प्लीज माझा व्हिडिओ बघितल्यामुळे धन्यवाद.